नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर साईनाथ पोवार, बालरोगतज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आज आपण बाळाचे वजन वाढण्यासाठी काय करायचे या विषयावर बोलणार आहोत. आपणा सर्वांना माहीतच आहे की हा विषय खूप महत्वाचा विषय आहे. बऱ्याच वेळा क्लिनिकमध्ये आई वडील येतात आणि ते म्हणतात की डॉक्टर, आमच्या बाळाचे वजनच वाढत नाहीये, तर आपण काय करायला पाहिजे यासाठी? तर ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवत आहोत. आणि बऱ्याचशा आई वडिलांच्या मनामध्ये ही शंका नेहमीच असते. ज्यावेळी आपण म्हणतो की बाळाचे वजन वाढत नाही, तर त्याला आपण सायंटिफिक उत्तर कसं देणार आहोत हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बेसिकली सुरुवातीला आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्कस केलेलं आहे की बाळाला 6 महिने पूर्ण होईपर्यंत फक्त आणि फक्त आईचं दूध द्यायचं आहे, इतर काहीही खाण्यास देण्यास अलाउड नाहीये. त्यानंतर 6 महिन्याला आपण खायला चालू करू शकतो आणि 6 महिन्यापासून 1 वर्षापर्यंत आपण बाळाला काय खायला द्यायचे, त्याचप्रमाणे 1 वर्षापासून पुढे बाळाला काय खायला द्यायचे, या दोन्ही विषयावरचे व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेले आहेत आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आज आपण बाळाचे वजन वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो हे पाहूया. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की पहिल्या वर्षामध्ये बाळाचं वजन हे बऱ्यापैकी जास्त वाढत असतं. म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये बाळाचं वजन हे साधारण 800-900 ग्रॅम महिन्याला वाढत असतं. त्यानंतरच्या 3 महिन्यामध्ये साधारण एक 20 ग्रॅम पर डे वाढत असतं, म्हणजेच महिन्याला एक साधारण 450 ते 600 ग्रॅम वाढत असतं. परंतु जसं जसं बाळ मोठं होत जातं तसं हळूहळू करत बाळाच्या वाढीचा वेग हा कमी होत जातो. आणि काय होतं की बाळ जे 1 वर्षापर्यंत एकदम गुटगुटीत दिसत असतं ते हळूहळू बारीक दिसायला लागतं आणि त्यामुळे त्याच्या आईवडिलांना थोडी काळजी वाटते की बाबा बाळ पूर्वी जसं गुटगुटीत दिसत होतं आणि आता एकदम बारीक दिसतंय. आणि त्यातच काय होतं की आपल्या आजूबाजूचे नातेवाईक बाळ किती बारीक झालंय, तर तुमचं त्यांच्याकडे काही लक्षच नाही असं म्हणतात. त्यामुळे आई वडिलांची काळजी थोडीशी अजून वाढत जाते. मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे जसे जसे बाळ मोठं होत जातं त्याच्या वाढीचा वेग कमी होतो. पण वाढीचा वेग कमी होतो म्हणजे वजन कमी होतं असं नाही, तर वाढीचा वेग कमी होतो म्हणजे जी वाढ आहे ती हळूहळू कमी होत जाते आणि त्यामुळे काय होतं की नैसर्गिकपणे त्यांचं खाणं सुद्धा थोडंसं कमी होतं. त्याचप्रमाणे पहिल्या 1 वर्षामध्ये बाळाच्या ऍक्टिव्हिटीज फार लिमिटेड असतात, म्हणजे बाळ घरातल्या घरातच असतं, जास्त थोडं थोडं फिरत असतं. जस्ट 1 वर्षापर्यंत हळूहळू बाळ म्हणजे 1 वर्षानंतर हळूहळू बाळ चालायला सुरुवात करतं आणि त्यामुळे त्याच्या ऍक्टिव्हिटीज या वाढत जातात, त्यामुळे त्याचं खेळण्याचं प्रमाण वाढत जातं आणि त्यामुळे त्याचा एक्झर्शन म्हणजे व्यायाम भरपूर होत असतो. आणि तुम्हाला माहितच आहे की जर व्यायाम जास्त झाला तर वजन हे थोडंसं कमी होतं. म्हणून या 1 वर्षानंतरची वजनाची वाढ ही थोडी लिमिटेड असते, कारण पहिली गोष्ट व्यायाम भरपूर असतो आणि खाण्याचं प्रमाण थोडंसं त्या त्या वयामध्ये थोडंसं नॅचरली कमी असतं. तर आता एखाद्या आई वडील ज्यावेळी म्हणतात की बाळाचं वजन कमी होतंय तर त्यावेळी काय करायला पाहिजे? तर बेसिकली हे कमी आहे की जास्त आहे हे स्वतःच्या स्वतः न ठरवता किंवा इतरांच्या बाळाशी तुलना करून न ठरवता आपण ग्रोथ चार्ट बघणं गरजेचं आहे की बेसिकली त्याच्या वयानुसार त्याची उंची आणि त्याचं वजन हे ग्रोथ चार्टमध्ये कुठे बसतंय आणि ते त्याच्या नॉर्मल रेंजमध्ये आहे की नाही हे बघणं खूप गरजेचं आहे. आपल्याला बाळ बारीक दिसतं म्हणजे त्याचं वजन कमी आहे असंही डायरेक्टली नसतं. त्याचप्रमाणे आपण सुरुवातीला बघतो की बाळांचं वजन सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये साधारण 800 ते 900 ग्रॅम एवढं वाढत असतं, परंतु 1 वर्षानंतर मात्र वर्षाला 1.5 ते 2 किलो एवढंच वजन वाढत असतं. त्यामुळे आपल्याला ते दिसत नाहीये. सुरुवातीला आपल्याला वाढ ही पटकन लक्षात येत असते, पण 1 वर्षानंतर ती वाढ फारशी दिसत नाही. परंतु ही वाढ नॉर्मल आहे आणि त्यामुळे वजन वाढत नाही अशी तक्रार करण्याच्या आधी या सर्व गोष्टीची खात्री करणं खूप गरजेचं आहे. आता आपण एक्झॅक्टली वजनाची वाढ कशी होते ते पण पाहूया. तर पहिली गोष्ट की प्रत्येक बाळाचं जन्माचं वजन हे वेगळं असणार आहे. बर्थ वेट कुणाचं 2 असेल, कुणाचं 2.5 असेल, कुणाचं 3 असेल, कुणाचं 3.5 असेल. साधारण 5 महिन्यापर्यंत आपल्याला बर्थ वेट म्हणजे जन्माच्या वजनाच्या दुप्पट वजन होताना दिसत असतं. त्याचप्रमाणे 1 वर्षामध्ये जन्माच्या वजनाच्या 3 पट म्हणजे तिप्पट वजन होत असतं आणि साधारण 2 वर्षापर्यंत जन्माच्या वजनाच्या 4 पट वजन होणं अपेक्षित आहे. त्यामुळे अशा प्रकारे सुद्धा एक रफ कॅल्क्युलेशन आपण करू शकतो, परंतु ही गणित अगदी परफेक्ट नसतात, थोडंसं इकडे तिकडे हे होत राहतं. आता साधारण जसं आपण म्हटल्याप्रमाणे 1 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंत कशी वाढ होते, तर साधारण 1.5 ते 2 किलो एका वर्षामध्ये वाढ होते. मग आपण 1.5 ते 2 किलो जर एका वर्षात म्हटलं तर मग आपल्याला 1 महिन्याला साधारण वाढ किती मिळणार आहे? साधारण 150 ग्रॅमच्या आसपास आपल्याला वाढ, 100 ते 150 ग्रॅमच्या आसपास वाढ मिळेल आपल्याला. त्यामुळे ती आपल्याला बाळामध्ये जाणवणार नाहीये. म्हणून आपल्याला असं वाटतं की बाळाचं वजन वाढत नाही किंवा बाळ तेवढंच दिसतंय किंवा बारीक दिसतंय, ही जी तक्रार असते ही त्यामुळे असते. त्यानंतर 6 वर्ष ते साधारण ॲडोलेसन्स एज पर्यंत साधारण वर्षाला 3 किलो वजन हे वाढू शकतं. अशा प्रकारे ही वाढ पुढे होत असते आणि त्यानुसार आपल्याला कॅल्क्युलेशन करून आपल्याला म्हणजे बाळाचं किंवा आपल्या मुलग्याचं वजन योग्य आहे की अयोग्य आहे हे आपल्याला बघावं लागतं. त्याचप्रमाणे ग्रोथ चार्ट सुद्धा आहेत. इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स म्हणजे IAP ने दिलेले ग्रोथ चार्ट सुद्धा आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्याचं वजन आणि उंची प्लॉट करून वेदर ते नॉर्मलमध्ये आहे की नाही हे सुद्धा बघायला हरकत नाही. आता आपण अगदी सुरुवातीपासून जाऊया की आपण एखाद्या बाळाला खायला चालू करतो त्यावेळी आपण सुरुवातीला आपण काय चुका करतो की ज्यामुळे त्याच्या वाढीवर किंवा वजन वाढीवर परिणाम होऊ शकतो. तर बऱ्याच वेळा आम्ही बघतो की बाळाला 6 महिन्याला खायला चालू केलं की त्यावेळी आई काय देते, त्याला डाळीचं पाणी देते, त्यानंतर भातावरचे पाणी देते, म्हणजे डाळ शिजवून वर जे पाणी असतं ते दिलं जातं. परंतु असं हे जे काही डाळीचं पाणी आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 15 दिवस महिना जातो, तर या डाळीच्या पाणीमध्ये किंवा भाताच्या पाणीमध्ये कोणत्याही प्रकारचे न्यूट्रिएंट्स नाही आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कॅलरीज नाही आहेत, प्रोटीन्स नाही आहेत, कार्बोहायड्रेट नाही आहेत किंवा फॅट यातलं काही सुद्धा नाहीये. त्यामुळे असं जे काही आपण खाणं देतोय त्याला, त्याच्यामधून त्याला न्यूट्रिशनच मिळत नाही, त्यामुळे पुन्हा त्याच्या वेट वाढीवर परिणाम नक्कीच होणार आहे. त्यामुळे 6 महिन्याच्या बाळाला आपण ज्यावेळी खायला देतो त्यावेळी ती डाळ तांदूळ बारीक करून त्याची पेस्ट बनवणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यातून त्याला सर्व न्यूट्रिएंट सुद्धा जातील. आणि याच्याबद्दल डिटेल आपण 6 महिन्याच्या वरच्या बाळांना काय खायला द्यायचं या व्हिडिओमध्ये सगळे दिलेलं आहे, तर तुम्हाला वाटलं तर तो व्हिडिओ तुझा तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे ज्यावेळी आपण बाळाला खायला देतो त्यावेळी त्याच्यामध्ये त्याला योग्य प्रमाणात प्रोटीन्स, योग्य प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आणि योग्य प्रमाणात फॅट याचा योग्य बॅलन्स देणं गरजेचं आहे. आता ज्यावेळी आपण बाळाला खायला देतोय त्यावेळी आपण त्याला थोडंसं हाय कॅलरीज म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त कॅलरीज आहेत, म्हणजे कॅलरी डेन्स खाणं किंवा हाय प्रोटीन्स डाएट किंवा म्हणजे ज्याच्यातून त्याला वजन वाढण्यास मदत होईल असं डाएट थोडं देणं गरजेचं आहे. आता हे हाय कॅलरीज आणि हाय प्रोटीन्स हे व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्हीमध्ये आहेत, ते काय आहे ते आपण थोडं डिस्कस करणार आहोत. तर आता आपण कॅलरी डेन्स एखादं खाणं कसं बनवू शकतो. आता कसं आहे की आपण जर सुरुवातीच्या काळात बघितलं तर बाळ किती खाणार आहे, तर एक साधारण वाटीभर बाळ खाईल, अर्धी वाटी खाईल किंवा एक वाटी खाईल, तर त्याच्यापेक्षा जास्त आपण तर त्याला देऊ शकणार नाही. पण तेवढ्याच खाण्याला आपण त्याच्यामध्ये कॅलरीज कशा वाढवू शकतो, तर त्या खाण्यामध्ये आपण शुगर घालू शकतो, म्हणजे साखर घालू शकतो, काही वेळा तिथे गूळ आपण ऍड करू शकतो. त्याचप्रमाणे त्याच खाण्यामध्ये एखादी खीर जर आपण केली असेल तर त्याच्यामध्ये आपण घी म्हणजे तूप घालू शकतो आणि तूप हे कसं कॅलरी डेन्स असल्यामुळं त्यामध्ये आपण एखाद्या खीर असेल किंवा पेज असेल तर त्यामध्ये जमेल तेवढं जास्तीत जास्त तूप घालून आपण त्या खाण्याच्या कॅलरीज वाढवायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण कॅलरी डेन्स फूड पण द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आणखी काही चुका केल्या जातात, ज्याच्यामध्ये काय होतं की एकदा 6-7 महिन्याच्या बाळाला, 6 महिन्याच्या बाळाला खायला चालू केलं, आपण 6 महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध देत असतो आणि 6 महिन्यानंतर मग खायला चालू केल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा काय होतं की आई सारखं सारखं त्याला अंगावरचं दूध म्हणजे ब्रेस्ट फिडिंग करत राहते. पण एकदा आपण खायला चालू केल्यानंतर आपण जे आईचं दूध म्हणजे ब्रेस्ट फिडिंग आहे त्याचं प्रमाण हे हळूहळू कमी करत गेलं पाहिजे आणि खाणं म्हणजे जे आपण त्याला ऍक्च्युली सॉलिड फूड देतोय ते वाढवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण आईचं दूध दिल्यामुळे काय होतं की पुन्हा थोडंसं बाळाचं पोट भरून राहतं आणि त्याची भूक कमी होतं, त्यामुळे बाहेरचं खाणं कमी होतं आणि 6 महिन्यानंतर नुसत्या आईच्या दुधावर त्याच्या न्यूट्रिएंटच्या रिक्वायरमेंट कंप्लीट होऊ शकत नाही. त्यामुळे आईचं दूध कमी करत जायचंय आणि खाण्याचं प्रमाण वाढवत जायचंय. परंतु रात्री म्हणजे रात्री झोपल्यानंतर बाळाला आईचं दूध द्यायला नक्कीच हरकत नाही, कारण रात्री सुद्धा बाळांना थोडी भूक लागत असते आणि त्यावेळी इतर काही देण्यापेक्षा आईचं दूध देणं हे सोपं आहे आणि आईचं दूध हे 2 वर्षापर्यंत थोड्या प्रमाणात कंटिन्यू करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आता आपण ज्यावेळी कॅलरी डेन्स किंवा हाय प्रोटीन डाएट असं आपण म्हणतोय त्यावेळी आपण त्याला काय काय देऊ शकतो. तर आता ज्यावेळी प्रोटीन्स हाय प्रोटीन डाएट आपण बोलतोय तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात जास्त प्रोटीन जर आपण म्हटलं तर एग म्हणजे अंड्यामध्ये असतात आणि they are standard proteins, म्हणजे अंड्याचे प्रोटीन्स हे मोस्ट स्टँडर्ड प्रोटीन्स असतात. आणि आणखीन जास्त प्रोटीन कशामध्ये असतं, तर बेसिकली नॉनव्हेज फूडमध्ये जर म्हटलं तर चिकन, मटन याच्यामध्ये सुद्धा प्रोटीनचं प्रमाण नक्कीच जास्त असतं. त्यामुळे ज्यांना नॉनव्हेज चालत आहे त्यांनी एग आणि इतर नॉनव्हेज पदार्थ हे बाळाला द्यायला हरकत नाहीये. साधारण 9 महिन्याच्या नंतर आपण नॉनव्हेज बाळाला इंट्रोड्यूस करत असतो आणि ज्यावेळी आपण नॉनव्हेज इंट्रोड्यूस करतो त्यावेळी आपल्याला अंड तर देणं गरजेचं आहे आणि बऱ्याच वेळा इतर नॉनव्हेज मध्ये बाळांना सूप दिलं जातं, म्हणजे चिकन सूप किंवा मटन सूप, परंतु सूप मध्ये सुद्धा जास्त कॅलरीज किंवा प्रोटीन नाहीयेत. ज्यावेळी आपण नॉनव्हेज बद्दल बोलतो त्यावेळी आपण ते ऍक्च्युअली पीस बद्दल बोलत आहोत. आता काही लोक नॉनव्हेज खाणार नाही आहेत, जर ते व्हेज, प्युअर व्हेज लोक आहेत, त्यांनी कशा प्रकारे आपण बाळाला हाय प्रोटीन्स किंवा हाय कॅलरीज देऊ शकतो, तर पनीरमध्ये हाय प्रोटीन्स आहेत, ड्रायफ्रुट्स मधून आपल्याला जास्त कॅलरीज आणि प्रोटीन्स मिळू शकतात. सर्व प्रकारच्या डाळी ज्या आहेत तर त्याच्यामध्ये प्रोटीन्स आणि कॅलरीज नक्कीच जास्त आहेत. त्याचप्रमाणे छोले, राजमा या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून सुद्धा जास्त प्रमाणात प्रोटीन आपण त्याला देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी व्हेजमध्ये आपण प्रोटीनचा विचार करतो त्यावेळी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीन. तर व्हेजमधलं सोयाबीन मध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स आणि कॅलरीज असतात. त्यामुळे ज्यावेळी आपण नॉनव्हेज बाळांना देऊ शकत नाहीये त्यावेळी आपण नक्कीच त्यांना सोयाबीन देणं गरजेचं आहे. आणि जरी आपण नॉनव्हेज देत असू तरी सुद्धा सोयाबीन हे प्रत्येक खाण्यामध्ये आपण ऍड करू शकतो. तर आपल्याला सर्वांना माहितच आहे की सोयाबीनची टेस्ट ही थोडी ब्लँड असते, म्हणजे थोडं त्याला एवढी चांगली टेस्ट नसते. त्यामुळे आपण सोयाबीन कशा प्रकारे बाळांना देऊ शकतो, तर सोयाबीनचे बीन्स मिळतात आणि ते बीन्स तुम्ही भाजून त्याची पूड पावडर करून ठेवू शकता आणि ती पावडर तुम्ही प्रत्येक खाण्यामध्ये, कुठे खीर बनवत असाल किंवा कुठेही चपाती असेल, खीर असेल किंवा आणखी जिथे शक्य असेल पेज असेल, त्याच्यामध्ये सोयाबीनची पावडर आपण 1 ते 2 चमचे ऍड करून आपण तेवढ्याच खाण्यातून त्याला जास्त प्रोटीन्स नक्कीच देऊ शकतो. त्यामुळे सोयाबीन्स हे कॅलरीज आणि प्रोटीनसाठी खूप महत्वाचं आहे आणि डेफिनेटली वजन वाढवण्यासाठी सुद्धा ते खूप महत्वाचं आहे. तर ज्यावेळी बऱ्याच वेळा आम्ही आईशी बोलत असतो त्यावेळी त्यांच्या डाएट प्लॅन बद्दल जर विचारलं तर ते सांगतात की बाळाला ते सकाळी उठल्यानंतर दूध पाजतात आणि संध्याकाळी पुन्हा दूध पाजतात. परंतु सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे की नुसतं दूध बाळाला पाजून त्याचा फारसा फायदा बाळाला होत नाहीये. कारण नुसतं दूध ज्यावेळी आपण देतोय त्यावेळी ते फिलर म्हणून काम करतं. फिलर म्हणजे ते बाळाचं पोट भरून ठेवायला मदत करतं आणि त्यामुळे बाळाची भूक ही कमी होऊन जाते. आणि त्यामुळे एकदा आपण दूध पाजल्यानंतर नंतर ज्यावेळी आपण काही त्याला खायला घालायला जातो त्यावेळी ते खात नाहीये. त्यामुळे दूध हे नुसतं दूध सकाळी सकाळी उठल्यानंतर दूध पाजणे किंवा संध्याकाळी दूध पाजणे हे चुकीचं आहे. ज्यावेळी बाळ उठतंय त्यावेळी त्याला तुम्ही डायरेक्टली जो नाश्ता आपण त्याला देणार आहोत, म्हणजे ती खीर असेल किंवा शिरा, पोहे, उपीट, त्याच्या वयानुसार जो योग्य नाश्ता आहे तो तुम्ही त्याला द्यायला पाहिजे. त्याच्या जर सकाळी सकाळी आपण त्याला दूध पाजलं तर नक्की त्याची भूक कमी होणार आहे आणि त्यामुळं त्याचा नाश्ता हा कमी होणार आहे आणि ओव्हरऑल त्याच्या वेट गेन मध्ये नक्कीच त्याच्या फरक पडणार आहे. त्याचप्रमाणे मुलांना बिस्किट, बेकरी प्रोडक्ट, त्यानंतर थोडंसं बाहेरचं खाणं, वेफर्स वगैरे अशा गोष्टी सुद्धा टाळणं गरजेचं आहे, कारण या गोष्टी सुद्धा भूक मारायला मदत करतात. त्यामुळे भूक मारायची नाही आपल्याला, भूक लागू द्यायची त्याला आणि मग त्याला खायला द्यायचं. आणि मग त्यावेळी आपल्याला जे त्याला योग्य खाणं आहे, म्हणजे जे हाय कॅलरीज खाणं आहे ते जर आपण दिलं तर थोड्या खाण्यामधून सुद्धा नक्कीच त्याला जास्त वेट गेनला सुद्धा मदत होईल आणि त्याचा ओव्हरऑल हा सुद्धा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा आम्ही असं बघतो की आता 2 वर्ष झालेले आहेत बाळाला, तरी पण आई बाळाला अंगावरचं दूध चालूच ठेवलेलं आहे, पण त्याचाही निगेटिव्ह परिणाम होतो की त्यामुळे काय होतं की थोडं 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 बीएफ घेतल्यामुळं म्हणजे ब्रेस्ट फिडिंग घेतल्यामुळं बाळाला भूक थोडी कमी होत जाते, कारण पुन्हा हे दूध फक्त फिलरचं काम करतं, म्हणजे पोट भरून ठेवायचं काम करत राहतं. म्हणून 2 वर्षानंतर ब्रेस्ट फिडिंग फारसं चालू ठेवण्यात काही अर्थ नाहीये. आपण 2 वर्षानंतर बाळाला व्यवस्थित खाणं देणंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा मदर्स आम्हाला विचारतात की बाळाला रेडीमेड फूड आम्ही देऊ का, म्हणजे काय की रेडीमेड, आता मी कुठल्याही प्रोडक्टचं नाव घेत नाही याच्यामध्ये, पण बाबा रेडीमेड फूड आहे, त्याच्यामध्ये सगळं मिक्सचर केलेलं आहे आणि बाळाला ते थोडंसं आवडतंय तर आम्ही ते देऊ का? परंतु असे कोणतेही रेडीमेड फूड देणं आपण टाळावं. आपण फक्त होममेड फूड म्हणजे आपण जे स्वतः बनवलेलं आहे, आपल्याला त्याच्या हायजीन बद्दल किंवा पूर्ण खात्री आहे असं खाणंच आपण त्याला द्यायचं आहे. आणि होममेड फूडमध्ये आपण आपल्याला पाहिजे तशा प्रकारचे मिक्सचर करून आपण त्या प्रकारे बनवू शकतो. त्यामुळे शक्यतो रेडीमेड जे काय हे मिळतात डब्बे किंवा काय, या गोष्टी पूर्ण आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे ज्यावेळी आपण मुलांना केक, चॉकलेट, बिस्किट किंवा बाहेरचे पदार्थ देतोय त्यावेळी बाळांची ते भूक मारायचं काम करतात आणि त्यामुळे त्यांचं खाणं कमी होतं. इनडायरेक्टली त्यांच्या भुकेवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर या गोष्टींचं प्रमाण खूप जास्त झालं, म्हणजे जंक फूड असेल, pizza, bread, biscuit, bakery product, chocolates, हे जर खाणं जर जास्त झालं तर ह्याच्यामुळं आपलं बाळ किंवा मुलगा हा ओबेसिटीकडे सुद्धा जाऊ शकतो आणि ते सुद्धा आपल्याला नकोय. आपल्याला बाळाचं वजन कमी पण नकोय आणि जास्त पण नकोय, कारण ओबेसिटी हा सुद्धा एक महत्वाचा प्रॉब्लेम आजकाल होत चाललेला आहे. तर आता आपण बाळ थोडंसं मोठं झालेलं आहे आणि आपण आता त्याला खायला चालू केलेलं आहे, तर मग आपल्याला त्याला कशा प्रकारे त्याला जास्त आणि व्यवस्थित खाणं देता येईल, तर साधारण 2.5 वर्षापर्यंतची जी बाळं असतात त्यावेळी त्याला बाळाला भरवताना आपल्याला त्याच्याशी बोलत, गप्पा मारत, काहीतरी डिस्कशन करत हळूहळू जर भरवलं तर थोडंसं त्याचं खाण्याचं प्रमाण हे नक्कीच वाढत जाईल. परंतु ज्यावेळी बाळ 2.5-3 वर्षाचं होतंय त्यानंतर हळूहळू त्यांना स्वतः स्वतः खाणं सुद्धा प्रवृत्त करणं गरजेचं आहे. त्यामुळं जास्त आपण मोठ्या बाळांना 3-4 वर्षाच्या वरच्या मुलांना भरवण्यात काहीही अर्थ नाही, त्यांनी स्वतः स्वतः खाणं गरजेचं आहे. आपण काय करायचं की ज्यावेळी आपण सर्व जेवायला बसतो त्यावेळी त्यांना ताट घेऊन त्यांचं जेवण वेगळं द्यायचं आणि हळूहळू त्याला सुद्धा खायला शिकवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे की आपल्याला जर वजन वाढवायचं आणि आपल्याला जर नॉनव्हेज चालत असेल तर आपण रोज बाळाला एक अंड रोज देऊ शकतो. त्यामुळे काय होतं की रोज अंड दिल्यामुळे त्याला एक रेग्युलर प्रोटीनचं प्रमाण त्याच्या शरीरात जातं आणि नक्कीच वेट गेनला त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे आपण ड्रायफ्रुट्स मगाशी डिस्कस केल्याप्रमाणे ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकतो, परंतु एका लिमिटपर्यंत ड्रायफ्रुट्स घालावेत आणि ते उगळून वगैरे न घालता मिक्सरमध्ये बारीक करून घातले तरी त्याचा योग्य फायदा त्याला मिळणार आहे. तर बेसिकली आपण बाळाला सर्व व्यवस्थित खायला देऊन सुद्धा जर त्याचं वजन वाढत नसेल तर मात्र अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्या बाळाला कुठला हेल्थ प्रॉब्लेम आहे का किंवा कुठला आजार आहे का की ज्याच्यामुळे त्याचं वजन वाढत नाहीये हे सुद्धा जरा बघणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी मग तुमच्या पिडियाट्रिशियनला तुम्ही कन्सल्ट करा आणि जर गरज असेल तर काही योग्य इन्व्हेस्टिगेशन करून त्या दृष्टीने सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. त्याचप्रमाणे प्रत्येक बाळाच्या वाढीची एक जेनेटिक कॅपॅसिटी सुद्धा असते, म्हणजे प्रत्येक बाळाची वाढ ही सेम असू शकणार नाही. एखाद्या बाळाचं वजन थोडंसं जास्त असणार आहे, एखाद्या बाळाचं वजन थोडं कमी असणार आहे, एखाद्या बाळाचं वजन थोडं हळूहळू वाढणार आहे, एखाद्याचं फास्ट वाढणार आहे. तर याच्यामध्ये बरेच इतर फॅक्टर सुद्धा असतात. त्यामुळे जर आपण व्यवस्थित बाळाला व्यवस्थित खायला देत असू, त्याचप्रमाणे त्याला इतर काही आजार नाही याची खात्री झाली असेल डॉक्टरांकडून, तर आपण त्याला योग्य प्रकारचे खाणे देऊन त्याच्या वाढीवर लक्ष ठेवणं हे योग्य आहे. की अननेसेसरीली टेन्शन घेण्यात पण काही अर्थ नाहीये. जर त्याचं खाणं आपण व्यवस्थित बॅलन्स देत असू तर आपल्याला वेट अँड वॉच करणं सुद्धा गरजेचं आहे. जर आपल्याला एखाद्या बाळाचं वजन वाढवायचं आहे तर त्याच्यामध्ये मेडिसिन्सचा काय रोल असतो, तर काही मेडिसिन्स आपण देऊ शकतो ज्याच्यामध्ये काही विटामिन्स येतील, मिनरल्स असतील आणि याचे सप्लिमेंट करून आपण खाण्याबरोबरच त्यांना थोडंसं इतर गोष्टींची मदत सुद्धा करू शकतो. मग असे कोणते विटामिन्स आणि मिनरल्स आहेत की जे बाळाच्या वाढीसाठी मदत करू शकतात? तर व्हिटॅमिन ए सुद्धा महत्वाचं आहे, व्हिटॅमिन डी सुद्धा बाळाच्या वाढीसाठी महत्वाचं असतं. सर्व सिस्टीमच्या वाढीसाठी व्हिटॅमिन डी गरजेचं आहे. व्हिटॅमिन ई सुद्धा त्याच्या वाढीला मदत करतं आणि मल्टीव्हिटॅमिन बी म्हणजे व्हिटॅमिन बी मधले वेगवेगळे जे व्हिटॅमिन्स आहेत ते सुद्धा बाळाच्या वाढीला नक्कीच मदत करणार आहेत. आणि मिनरल्स मध्ये काय येतात, तर जर बाळाच्या वाढीसाठी कॅल्शियम सुद्धा गरजेचं आहे कारण त्याच्या बोन ग्रोथला त्याची गरज आहे, फॉस्फरस सुद्धा बोन ग्रोथसाठी गरजेचं आहे, आयर्न म्हणजे लोह म्हणतो आपण, म्हणजे रक्तवाढीसाठी आयर्नची गरज असते आणि रक्तवाढी आयर्नमुळे तुम्हाला ओव्हरऑल तुमची नॅचरल भूक वाढण्यासाठी सुद्धा मदत होत असते आणि त्यामुळे त्याचे सप्लिमेंट देऊन सुद्धा आपण नक्कीच बाळाचे वजन वाढवण्यास मदत करू शकतो. आणि झिंक हा सुद्धा अत्यंत महत्वाचा एलिमेंट आहे की झिंक हा प्रत्येक गोष्टीच्या वाढीमध्ये मदत करू शकतो किंवा बाळाची प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करू शकतो. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने हे तुम्हाला घ्यायचंय, स्वतःच स्वतः कोणतंही औषध तुम्ही घ्यायचं नाहीये. तर अशा प्रकारे खाणं, त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला, योग्य गरज असेल तर योग्य मेडिसिन, अशा प्रकारे आपण व्यवस्थित मॅनेज करून बाळाचं वजन वाढवण्यास नक्कीच मदत करू शकतो. तर आता आपण थोडंसं खाण्याबाबत डिस्कस करूया की कोणत्या खाण्यामधून त्याला बाळाला लोह म्हणजे आयर्न जाणार आहे. तर म्हणजे या खाण्यांचं प्रमाण त्यांना थोडंसं खाण्यामध्ये इन्क्लूड करणं गरजेचं आहे. तर अशा गुळामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपण जिथे जिथे खीर वगैरे बनवत आहोत तिथे आपण गुळाचा वापर करू शकतो. नाचणीमध्ये आयर्न आणि कॅल्शियम असतं, त्यामुळं नाचणीचा वापर आपण खाण्यामध्ये करणं गरजेचं आहे. सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या आपण त्याला देणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामधून सुद्धा त्याला लोह जाणार आहे. त्याचप्रमाणे खजूरमध्ये लोहाचं प्रमाण, आयर्नचं प्रमाण जास्त असतं, शेंगामध्ये सुद्धा आयर्नचं प्रमाण जास्त असतं. काळे मनुके, बीट, सर्व प्रकारच्या डाळी, सिरल्स, या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे नॉनव्हेजमध्ये कशामध्ये जास्त आयर्न असतं तर लिव्हर, फिश आणि मटनमध्ये आयर्नचं प्रमाण जास्त आहे. आता कॅल्शियम कशामध्ये जास्त असतं तर नाचणीमध्ये कॅल्शियम आहे, ग्रीन व्हेजिटेबल्समध्ये कॅल्शियम आहे, फिशमध्ये आणि ऑल सी फूड्समध्ये आपण म्हणतो प्रॉन्स किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे. आता एक गोष्ट आपण अजून बघतोय की हा न्यूट्रिशनल पिरॅमिड आहे. हा न्यूट्रिशनल पिरॅमिड म्हणजे काय असतं की याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या वस्तू किती प्रमाणात द्यायचं आहे हे आपल्याला हा न्यूट्रिशनल पिरॅमिड सांगत असतो. ह्याच्यामध्ये आपण जो बघतोय हा त्याचा बेस आहे आणि हा त्याचा अपेक्स आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी येतात तर याच्यामध्ये बेसमध्ये म्हणजे आपण या गोष्टी भरपूर प्रमाणात कोणत्या देऊ शकतो तर सिरल्समध्ये गहू वगैरे या गोष्टी, गहू, नाचणी, ज्वारी वगैरे या गोष्टी येतात. लेग्युम्स म्हणजे सर्व प्रकारच्या शेंगा, त्याचप्रमाणे बीन्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बीन्स आपण देऊ शकतो आणि डेअरी फूड्स आपण थोडेफार पनीर वगैरे या गोष्टी आपण इथे देऊ शकतो. पण पुन्हा नुसतं दूध आपण पाजायचं नाहीये. त्याचप्रमाणे दुसरा पिरॅमिडचा दुसरा भाग म्हणजे ज्या गोष्टी आपण चांगल्या प्रकारे देऊ शकतो, खालच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण भरपूर प्रमाणात द्यायच्या आहेत, या गोष्टी आपण चांगल्या प्रमाणात द्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स येतात, ऑल फ्रुट्स येतात, तर ह्या आपण चांगल्या प्रकारे देऊ शकतो. त्यानंतर इतर गोष्टी ज्या आहेत त्या हा जो मधला भाग आहे ह्याला आपण या गोष्टी आपल्याला मध्यम प्रमाणात द्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये अॅनिमल सोर्समध्ये नॉनव्हेज फूड येतं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स येतात, तर हे आपल्याला मध्यम प्रमाणात द्यायचं आहे. पिरॅमिडचा हा जो वरचा भाग आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला एकदम कमी प्रमाणात द्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये काय काय येतं तर हायली प्रोसेस फूड, त्यानंतर हाय शुगर आणि फॅट असलेल्या वस्तू आपण टाळायच्या. त्यामध्ये generally bread, biscuit, cake, chocolate, ice cream वगैरे या गोष्टी येतात आणि किंवा जंक फूड आपण म्हणतो, तर हे आपल्याला म्हणजे एकदम कमी प्रमाणात द्यायचं आहे. तर अशा प्रकारे जर आपण त्याचं डाएट बॅलन्स केलं तर नक्कीच त्याच्या वेट गेन आणि ओव्हरऑल ग्रोथमध्ये त्याला नक्कीच फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण हळूहळू मुलांना रेग्युलर एक्सरसाइज करणं सुद्धा शिकवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीज सुद्धा वाढवणं गरजेचं आहे. त्यामुळे योग्य एक्सरसाइज आणि योग्य खाणं या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. Here is the disclaimer that every pediatrician may have different and his own protocol of weaning and food advice. This is my protocol and we do respect others' view also. If any doubts, consult your pediatrician. If you want to take our appointment or if you want to visit our clinic, you can visit us on this number 0231 2669067. And if you want to do a video consultation, you can download a Dokon app and you can search Dr. Sainath Powar and confirm your appointments, and we can do a video consultation also. Please like this video, please subscribe to this channel and share to all your friends so that they will also get idea on how we can increase the weight of their baby. Thank you.